विंचूर येथे 22 वर्षीय तरुणीची अज्ञात कारणावरून लोखंडी अँगलला साडीने गळफास घेऊन आत्महत्या. मंद्रुप पोलिसात घटनेची नोंद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर येथे 22 वर्षीय तरुणीने अज्ञात कारणावरून लोखंडी अँगलला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत सचिन चन्नप्पा बिराजदार, वय वर्ष 28, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या खबरीनुसार प्रतिज्ञा सचिन बिराजदार, वय वर्ष 22, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर हिने दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील राहत्या घरी अज्ञात कारणावरून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत मंद्रुप पोलिसात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 194 प्रमाणे दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता अकस्मात मयताची नोंद झाली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत.